चिखली ते फागणे धुळे हा महामार्ग सहा पदरी होणार असल्याचे खासदार रक्षा खडसे यांनी न्यूज महाराष्ट्राशी बोलताना सांगितले. त्या वरणगाव भेटीवर आल्या होत्या. वरणगाव येथे समांतर महामार्ग होणार असून केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्याशी याबाबत चर्चा झाली असून त्यांनी समांतर महामार्गास मंजुरी दिली आहे. या कारणाने वरणगाव शहराचे सुशोभीकरण होईल व विकासात भर पडणार आहे. येत्या 4 ते 5 महिन्यात महामार्गाचे काम सुरू होणार असल्याचे रक्षा खडसे यांनी सांगितले. या प्रसंगी वरणगावचे नगरसेवक सुनील काळे यांनी माननीय नितीन गडकरी व खासदार रक्षाताईंचे आभार मानले आहे. रक्षाताई सोबत नगरसेविका रोहिणी जावळे व भाजपा कार्यकर्ते उपस्थित होते.
आणि जे प्रश्न होते की आज जळगाव जिल्हा आज मुख्य रस्त्यांना जोडला गेलेला आहे आणि जे मुख्य रस्ते होते जळगावचे आहे, एक तर पहिले आपला नॅशनल हायवे 6 जो आहे त्याच्यासाठी जवळपास 8 कोटी आपल्याला मिळालेला आहे. तो चिखली ते फागणे आहे. आता त्याचंही काम 4-5 महिन्यात आता सुरू होईल. आणि तसंच जळगाव ते मुक्ताईनगरपर्यंत हा खूप हेवी ट्रॅफिक असल्यामुळे पूर्ण जळगाव जिल्ह्यातले जितकेही तालुके आहे ते ह्या रस्त्याला जोडलेले असल्यामुळे हा जो पॅच आहे तो 6 लेन होणार आहे आणि बाकी जो इतर आहे तो 4 लेन.